गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घराच्या लेआउटमधून कोणते स्ट्रक्चर कुठे बनणार हे समजतं. घराच्या निर्माणची सुरुवात होते लेआउट मार्किंगने. यावर लक्ष दिलं नाही तर प्लॅनप्रमाणे घर बनणार नाही. सर्वप्रथम इंजिनियर आणि मिस्त्रीच्या मदतीने रिकाम्या प्लॉटवर पिलरची प्लेसमेंट सेट करा. दोन ते तीन फुटांच्या स्टीलचे रॉड्स आणि एका धाग्याच्या मदतीने बेसलाईन आणि बाकीच्या बाउंड्रीज सेट करा. सुनिश्चित करा की भिंतींची पोझिशन आणि साईज बिल्डिंगचा लोड पेलण्यासाठी पुरेशी आहे. पिलर प्लेसमेंट निश्चित झाल्यावर चॉक पावडरच्या मदतीने खोदकामाच्या एरियाला मार्क करा. खोदकाम करण्याआधी सॉइल टेस्टिंग नक्की करून घ्या. पिलरची खोली मातीच्या कंडिशनवर अवलंबून असते. जेवढी सैल माती तेवढे खोल पिलर्स. लक्षपूर्वक पहा की मार्किंगचं काम आपल्या घराच्या प्लॅनप्रमाणे केलं जात आहे की नाही. या होत्या लेआउट मार्किंगच्या बाबतीत काही गोष्टी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा Baat Ghar Ki UltraTech कडून.